अगदी बाहेर मिळतो त्यापेक्षा स्वादिष्ट आणि पौष्टिक असा चटपटीत रगडा पॅटीसचा चाट तुम्ही सुद्धा मुलांसाठी आणि घरातल्यांसाठी नक्की तयार करून बघा. हॅलो फ्रेंड, मी तृप्तीज आणि तृप्तीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर यूट्यूबला Trupti's kitchen channel search करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. फेसबुक आणि ट्विटरवर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. अगदी बाहेर मिळतो त्याच्यापेक्षा स्वादिष्ट रगडा तुम्ही नक्कीच घरी तयार कराल. रगडा तयार करण्यासाठी साधारणतः एक वाटीभर पांढरा वाटाणा मी वापरलेला आहे. रात्री वाटाणा भिजत घातल्यानंतर छान असा फुलून आलेला आहे. वाटाणा आपण कुकरला शिट्ट्या करून छान असा मऊसर उकडून घेणार आहे. ज्या प्रमाणामध्ये तुम्हाला pattice तयार करायचे आहेत त्या प्रमाणानुसार बटाटेसुद्धा उकडून घ्यायचे. रगडा तयार करून घेण्यासाठी भिजवलेला वाटाणा कुकरमध्ये उकडून घेऊया. रगडा स्वादिष्ट तयार होण्यासाठी आपण पाव चमचा हळद आणि पाव चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ घालून वाटाणे छान उकडून घ्यायचे. वाटाणे उकडून घेताना वाटाण्याच्या वर एक इंच पाणी येईल इतपत पाणी वापरायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून वाटाण्याच्या छान अशा कुकरमध्ये पाच ते सहा शिट्ट्या केल्यामुळे वाटाणा रगड्यासाठी छान असा मऊसर शिजून येतो. रगड्यासोबत अगदी साधं सोपं परंतु चटपटीत असं बटाट्याचं pattice तयार करून घेण्यासाठी मी लाल मिरच्या वापरलेल्या आहे. तुम्ही हिरव्या मिरच्यासुद्धा वापरू शकतात. त्याचबरोबर पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या आणि दोन इंच अद्रक. सर्व साहित्य मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचं. बघा अशा प्रकारे छान असा मिरचीचा जाडसर ठेचा तयार झालेला आहे. यामुळे pattice खूप छान असे स्वादिष्ट होतात. गरजेनुसार बटाटे उकडून घेतल्यानंतर बटाटे कोमट असतानाच त्याचं pattice तयार करायचं आहे. बटाट्याचे साल काढून पॅटीससाठी बटाटे छान मऊसर एकत्र करावे. उकडलेला बटाटा हाताने जाडसर चुरून घ्यायचा आणि pattice अगदी चवदार येण्यासाठी आपण थोड्या तेलामध्ये पॅटीसला सुद्धा फोडणी करून घेणार आहे. पळीभर तेल गरम झाल्यानंतर वाटून घेतलेल्या लाल मिरचीचा जाड बारीक ठेचा, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ हे सर्व साहित्य छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं. उकडलेले जाड बारीक बटाटे छान असे चुरून घेतल्यानंतर चवीनुसार मीठ घालून तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं. त्यामुळे पॅटीसला छान असा रंग येतो आणि चवसुद्धा अप्रतिम लागते. तर ही ट्रिक तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. फोडणीमध्ये उकडून घेतलेला बटाटा एकत्र करावा. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवून सारण एकजीव करून गॅस लगेच बंद करायचा आहे. बटाट्यामध्ये चवीनुसार मीठ घालावं. फोडणीमध्ये आपण मिरचीच्या ठेच्यासाठीच मीठ घातलेलं होतं. सारण ठेच्यामध्ये छान मिक्स झालेलं आहे. त्यावर आपण हिरवी चिरलेली बारीक कोथिंबीर घालून सारण पूर्णपणे गार करून घ्यायचं. बघा अशा प्रकारे pattice तयार करण्यासाठी अगदी साधं सोपं परंतु चटपटीत असं पॅटीसचं सारण आपण तयार केलेलं आहे.
सारण छान असं गार झालेलं आहे. हाताला थोडं तेल लावून सारणाचे छान असे छोटे छोटे आवश्यकतेनुसार pattice तयार करून घ्यायचे. फ्राय पॅनमध्ये मी pattice तयार करायला ठेवणार आहे. तुमच्याकडे फ्राय पॅन नसेल तर जाड लोखंडी तव्यावर सुद्धा pattice छान भाजले जातात. तर अशा प्रकारे आपण सर्व pattice दोन्ही साईडने फ्राय करून घेणार आहे. बऱ्याच जणांचं काय होतं, बटाटा जास्त प्रमाणामध्ये शिजून गेला तर पॅटीसचे सारण अगदी मऊ होते, तरीसुद्धा हरकत नाही. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून pattice एका साईडने पूर्णपणे फ्राय करून घ्यायचे. नंतर दुसरी साईडसुद्धा पॅटीसची छान अशी क्रिस्पी आणि कुरकुरीत फ्राय करावी. pattice गरम असताना ते मऊ असतात, परंतु गार झाल्यानंतर ते कडक होतात. अशा प्रकारे स्वादिष्ट आणि चटपटीत pattice तयार आहे. आता आपण रगड्याचे साहित्य बघूया. आपण घेतलेल्या साहित्यानुसार रगडा अगदी टेस्टी आणि चवदार तयार होतो. गूळ आणि चिंचेचा कोळ, पुदिना, अद्रक वाटून घेतलेला आहे, चवीनुसार मीठ, जाड बारीक मिरचीचा ठेचा, बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. हे सर्व साहित्य आपण रगड्यासाठी वापरणार आहे. जाडबुडाच्या कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये तेल गरम झाल्यानंतर सुरुवातीला थोडा कांद्यावर अद्रक, लसूण, मिरचीचा ठेचा परतून घ्यायचा, जेणेकरून मिरचीचा ठेचा जळत नाही आणि छान असा कांद्यामध्ये फ्राय होतो. तेलामध्ये एक मिनिटात मिरची छान अशी फ्राय होते. राहिलेला कांदा तेलामध्ये मऊ होईपर्यंत परतून घेऊया. चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा धणे पावडर हे सर्व साहित्य फोडणीमध्ये छान परतून घ्यायचं. दोन ते तीन मिनिटांमध्ये फोडणी परतून घ्यायची. बारीक चिरलेला टोमॅटोसुद्धा फोडणीमध्ये परतून घ्यायचा. फोडणीवरती एक मिनिट झाकण ठेवून छान अशी टोमॅटोला वाफ काढून घेतलेली आहे. बघा, अशा प्रकारे छान फोडणीला तेलसुद्धा सुटलेलं आहे. रगड्यासाठी उकडून घेतलेले वाटाणे आपण रवीच्या सहाय्याने एकत्र करून घ्यायचे. वाटाणे छान मऊ शिजलेले आहेत. यामध्ये अर्धा किंवा एक छोटा उकडलेला बटाटा मिक्स करून वाटाणे घोटून घ्यायचे.
वाटाणे गरम असताना मऊ असतात म्हणून ते मी रवीच्या सहाय्याने घोटून घेतलेले आहे. तुम्हाला रगडा जास्त प्लेन हवा असेल तर तुम्ही इलेक्ट्रॉनिक बीटरचा सुद्धा वापर करू शकतात. अशा प्रकारे वाटाणा आणि बटाटा जाड बारीक घोटून घेतलेला आहे आणि फोडणीसुद्धा तयार झालेली आहे. घोटून घेतलेला वाटाणा आणि बटाटा फोडणीमध्ये एकत्र करूया. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर करून सर्व मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण तयार केलेली पुदिना अद्रकची चटणी, गूळ आणि चिंचेचा कोळ, तुमच्याकडे चिंचेची चटणी असेल तर तुम्ही ती वापरू शकतात. सर्व मिश्रण छान असं एकजीव केलेलं आहे. कुकरमध्ये थोडं पाणी घालून रगड्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. रगड्याला छान गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून उकळी देऊन घ्यायची. वाटाणे शिजून घेताना थोडं मीठ टाकलेलं होतं, पण रगड्याच्या प्रमाणानुसार आपण चवीनुसार मीठ टाकावं. पॅटीससोबत रगडा थोडा पातळ ठेवावा. गार झाल्यानंतर त्याला घट्टसरपणा येतो आणि रगड्याला अधिक चविष्ट तयार करून घेण्यासाठी आपण यामध्ये एक चमचा चाट मसाला वापरलेला आहे.
त्यामुळे रगड्याला चटपटीतपणा तर येतोच, चवीलासुद्धा छान लागतो. गॅस बंद करण्यापूर्वी हिरवी कोथिंबीर रगड्यामध्ये गार्निश करावी. तर अशा प्रकारे छान असा रगडा तयार झालेला आहे. चला तर मग तुम्हाला आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. त्याचबरोबर चिंचेची चटणी तयार करून घेण्यासाठी ज्यांना भरपूर वेळ लागतो त्यांच्यासाठी लवकरच मी चिंचेच्या चटणीची अगदी पाच मिनिटात तयार होणारी रेसिपी शेअर करणार आहे. ती बघण्यासाठी यूट्यूबला Trupti's Kitchen channel search करून सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तुम्हीसुद्धा रगडा पॅटीस तयार केल्यानंतर तुम्ही तयार केलेल्या रगडा पॅटीसची डिश कशी झाली याची कमेंट्स करायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास यूट्यूबला Trupti's Kitchen channel search करून सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. चॅनलवरील खानदेशी आणि पारंपरिक रेसिपी व्हिडिओ बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा.